नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार भगिनींनो. आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण 40 नंतरचं आयुष्य म्हणजे शरीरात बदल, मनात प्रश्न आणि आयुष्यात नवीन टप्पा. 40 वय झालं की बऱ्याच महिलांना असं वाटतं की आता आपलं सगळं संपलं, आता शरीर साथ देत नाही, आता पूर्वीसारखी ऊर्जा नाही, आता आपल्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही. पण मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट ठामपणे सांगते. 40 नंतरचं आयुष्य संपत नाही, तर खरं आयुष्य इथून सुरू होतं. फक्त काही गोष्टी बदलल्या पाहिजे, काही सवयी अंगीकारल्या पाहिजेत आणि स्वतःसाठी जगायला शिकायला पाहिजे. चला तर मग पाहूया 40 nantar mahilani कोणत्या गोष्टी नक्की केल्या पाहिजेत. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा. तर चला मग सुरुवात करू. 1. स्वतःच्या आरोग्याला प्राधान्य द्या. 40 नंतर शरीरात हार्मोनल बदल होतात. थकवा, वजनवाढ, सांधेदुखी, झोपेची समस्या दिसू लागते. त्यामुळे नियमित हेल्थ चेकअप करा. BP, sugar, thyroid तपासा. कॅल्शियम, व्हिटॅमिन डी कडे लक्ष द्या. लक्षात ठेवा, तुम्ही निरोगी असाल तरच घर आनंदी राहील. 2. वजनावर नियंत्रण ठेवा. 40 नंतर वजन खूप पटकन वाढतं, पण वजन वाढणं म्हणजे आजाराचं आमंत्रण देणे. अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायला पाहिजे? हलका पण पौष्टिक आहार घ्या. रात्री हलकं जेवण करा. साखर आणि मैदा कमी करा. आता काय टाळलं पाहिजे? जास्त तळलेले पदार्थ, बाहेरचं जंक फूड. 3. रोज थोडं तरी चालणं सुरू करा. जिमला जाणं जमेलच असं नाही, पण रोज 30 मिनिटं चालणं नक्की जमू शकतं. चालण्याचे फायदे: चालल्याने वजन नियंत्रणात राहतं, हृदय निरोगी राहतं, मन शांत होतं. 4. स्वतःसाठी वेळ काढा. 40 वर्ष आपण सगळ्यांसाठी जगलो. नवरा, मुलं, घर, समाज. आता वेळ आहे स्वतःसाठी जगण्याची. दररोज काय केलं पाहिजे? दररोज 15 मिनिटं स्वतःशी बोला. शांत बसून श्वासावर लक्ष द्या. जे आवडेल तेच करा. 5. मनाची काळजी घ्या. 40 नंतर महिलांमध्ये चिडचिड, नैराश्य, एकटेपणाची भावना खूप वाढते. त्यामुळे मन मोकळं ठेवा. जवळच्या व्यक्तींशी बोला. गरज वाटल्यास समुपदेशकांची मदत घ्या. मानसिक आरोग्य तितकंच महत्त्वाचं आहे. 6. झोप पूर्ण घ्या. झोप कमी झाली की वजन वाढतं, चिडचिड वाढते, स्मरणशक्ती कमी होते. रोज किमान 7 ते 8 तास झोप घ्या. झोपण्याआधी मोबाईल बंद ठेवा. 7. त्वचेची आणि केसांची काळजी घ्या.
महिलांनो, 40 नंतर त्वचा कोरडी होते, सुरकुत्या वाढतात, केस गळतात. तर अशावेळी आपल्याला काय करायला पाहिजे? अशावेळी तुम्ही करू शकता, भरपूर पाणी प्या, नैसर्गिक तेलाचा वापर करा, केमिकल्स टाळा. सौंदर्य म्हणजे मेकअप नाही, तर आरोग्य आहे. 8. स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. वय वाढलं म्हणून आपण कमी झालो असं समजू नका. स्वतःला सांगा, मी सुंदर आहे, मी सक्षम आहे, मी महत्त्वाची आहे. आत्मविश्वास हा सगळ्यात मोठा दागिना आहे. 9. नवीन गोष्टी शिकायला सुरुवात करा. हो मैत्रिणींनो, नवीन गोष्टी शिका. वय म्हणजे अडथळा नाही. शिका, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकू शकता. मोबाईल वापरणं, ऑनलाईन पेमेंट करणं, नवीन छंद जोपासा. नवीन शिकणं म्हणजे तरुण राहणं. 10. नकार द्यायला शिका. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला विसरू नका. गरज नसताना हो म्हणू नका. स्वतःच्या मर्यादा ठरवा. मैत्रिणींनो, शेवटचा संदेश, 40 नंतरचं आयुष्य म्हणजे दुसऱ्यांसाठी नव्हे, स्वतःसाठी जगण्याची वेळ. स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या आणि अभिमानाने जगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.